गोरण्याच्या शेंगाचा पाला, गोरण्याच्या शेंगाचा पाला तो सुद्धा खूप उपयोगी, मुळव्याधासाठी उपयोगी तो. म्हणून काळे मिरे आणि गरवण्याच्या शेंगाचा पाला सकाळी 11 पानं 11 मिरे पानं धुवून घ्यायचे, असे कुटून घ्यायचे. पण मिरे विधी करून देतो आम्ही, ते विधी करून दिलेले मिरे आणि 11 पानं 11 मिरे हे कुटून घ्यायचं आणि 1-1.5 कप पाण्यामध्ये पिऊन घ्यायचं. ते फक्त एक पानं आणायला जाताना त्या गव्हर्णीच्या झाडांना जर पाणी भरेल असलं तरी परंतु आपल्याकडून थोडंसं चमच्याभर का होईना पाणी त्याच्या बुडाला टाका, नंतर पानं तोडा. आणि कोणी पण विचारलं ना कशाला लागते तर सांगू नका, म्हणजे गुप्त तर ठेवा, पूजाला लागते असं सांगा. या प्रसादाला प्रसादच म्हणा, औषध नाही. औषध म्हणलं तुम्ही औषध करू करू थकत आहे आणि मग आमच्याकडे येते. तिकडचं ते चारी धामण, आमचं पाचवं धाम आहे आणि औषध म्हणलं तर लागूच होत नाही. म्हणून त्याकरिता पुन्हा मुळेदासाठीच अंजिरे, तब्येत कमी करायसाठी पण अंजिरे, विधी करून दिलेले अंजीर. कसंही मुळेदाचा, मुळेदाचे 4 प्रकार आहे. एक शेवटचा प्रकार आहे तो भगंदर आहे, लास्ट स्टेप आहे त्याची. त्या टायमाला ऑपरेशनच करायची वेळ आहे, पण काय करायची गरज नाही. तर ते अंजीर, सुके अंजीर ते काडकीमध्ये ओवलेले, ते माता भगिनींना त्रास असला तर विषम संख्येमध्ये 3, 5, 7, 9. भाऊ दादांना त्रास असला तर सम संख्येमध्ये 2, 4, 6, 8 असं एवढं एवढं पाण्यामध्ये भिजत टाकायचं. 1-2 तासात भिजून जाते ते चांगले. ते भिजले का ते चावून चावून खायचं आणि ते भिजलेलं पाणी पण पिऊन घ्यायचं. असं सकाळ दुपार संध्याकाळ केलं तर लागलीच मात्र 2 दिवसात आराम वाटतो. तर आपला.